नमस्कार मित्रांनो, Marathi Gk Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक एक, इन्कलाब जिंदाबादचा नारा कोणी दिला? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर दोन, भगत सिंगने. प्रश्न क्रमांक दोन, इन्सुलिनचा प्रयोग कोणत्या बिमारीवर होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर तीन, मधुमेह. प्रश्न क्रमांक तीन, बिहू कोणत्या राज्याचा प्रमुख त्योहार आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर चार, आसाम राज्यांचा. प्रश्न क्रमांक चार, धूळ प्रदूषण रोखण्यासाठी कोणता वृक्ष सहाय्यक ठरतो? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर एक, लिंबांचा वृक्ष. महिलांना किती वेळेपर्यंत केल्यास तिच्या चिमणीतून पाण्याचा फवारा निघतो? या प्रश्नाचे उत्तर आहे पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत.